गणराज प्रतिष्ठान, न जाने कितने कितने महीनों से मैं देख रहा था कि गणराज प्रतिष्ठान का प्यारा सा प्रोग्राम होम मिनिस्टर हा खेळ पैठणी का हो जाए, लेकिन आज वो प्रोग्राम यहां पर हो रहा है. अच्छा, बाकी लोगों की हवा निकल गई.
काचेच्या बशीत चिकूची फोड, प्रशांत रावांची पप्पी फार गोड.
Bye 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 bye.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख.
एन्जॉय करा आज जागा. तर एकदा आपल्या मंडळासाठी ना जोरदार टाळ्या मला ऐकायचे मंडळ.
पार जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
पान चुरू चुरू फाटत.
केळीचं पान चुरूचुरू फाटतंय.
जितेंद्र रावांचं नाव घेताना
जितेंद्र रावांचं नाव घेताना
नमस्ते सॅल्यूट, नमस्ते सॅल्यूट, सॅल्यूट. या दोन आउट झाले, येलो साडी आणि तिच्या बाजूवाली. हा हा हा, वा वा, थोडं थोडं येतंय, मॅच झाले. हा आहा, आता कोरा.
आज खूप दिवसांनी आणि खूप हसली, माझा चेहरा दुखायला लागला हसून हसून. मी खूप टेन्शन मध्ये होती, मी खूप टेन्शन फ्री झाली आज.
Thank you.
धन्यवाद.
सॅल्यूट सॅल्यूट, नमस्ते नमस्ते सॅल्यूट. चला पटकन उठायचंय, पटकन. नवा गडी नवा राज्य.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा तालावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाढावर. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
आणि काकांचा खूप धन्यवाद की आम्हाला सगळ्या महिलांना एकत्र करून एवढा छान कार्यक्रम आयोजित केला काकांनी. असं दरवर्षी करतील ही अपेक्षा तर आहेच.
कार्यक्रम खूपच सुंदर होता, खूप छान एन्जॉय झाला.
मुलगी येते तर या मुलीला हा माहेरचा आहे.
खूप छान वाटलं येऊन, मला खूप आनंद झाला आणि मी कल्पना पण केली नव्हती की माझं फर्स्ट प्राईज मिळेल.
1, 2, 3, वही.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.